हम सब एक है, हम सब एक है। कामगारावर अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. कामगारावर अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. हम सब एक है, हम सब एक है.
अरे बघता काय, बघता काय, हमारी युनियन, हमारी युनियन, कृती समिती कृती समिती
हमारी ताकद. जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
कृती समिती जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
कृती समिती जिंदाबाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
हम सब, हम सब, आवाज दो. ऊर्जा मंत्री ऊर्जा मंत्री
हाय हाय,
हाय हाय,
इस शासन पे, इस शासन पे, ऊर्जा मंत्री पे, ऊर्जा मंत्री पे, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, ताली बजा के, ताली बजा के, ऊपर से, ऊपर से, नीचे से, नीचे से, डंडा लेके, डंडा लेके, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, हम सब, हम सब,
हल्ला बोल, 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 हल्ला बोल. हम
सब, हम सब. कामावर असणाऱ्या भांडकुळांचं करायचं काय? कामावर असणाऱ्या भांडकुळांचं करायचं काय? हम सब.
आवाज दो. हमारी युनियन, हमारी युनियन, जिंदाबाद जिंदाबाद,
हमारी ताकद. कृती समिती जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
कृती समिती जिंदाबाद.
शासन पे, इस शासन पे, ऊर्जा मंत्री पे, ताली बजा के, ताली बजा के, डंडा लेके, डंडा लेके, ताली बजा के, उस तरफ से, उस तरफ से, नीचे से, नीचे से, ऊपर से, बोल मजूरा, बोल मजूरा, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, बोल मेरे साथी,
हल्ला बोल, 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 हल्ला बोल,
पकड़ लेके, पकड़ लेके, डंडा लेके, अरे स्कूटर लेके, स्कूटर लेके, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, हम सब, हम सब.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
बघता काय?
लाल लाल पागोटा गुलाबी शाला,
कामावर असणाऱ्या माहितीला चला.
लाल लाल पागोटा गुलाबी शाला.
कृती समितीतर्फे आज 7 तारखेला महावितरणचा जो राज्यव्यापी संप आम्ही इथे पुकारलेला आहे, या संपाचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की शासनाने ठरवलंय की सगळ्या ज्या संस्था आता चाललेल्या आहेत चांगल्या, त्याचं सुद्धा प्रायव्हेटायझेशन करायचंय. आणि प्रायव्हेटायझेशन करायला आमचा तर विरोध आहेच, शासनाने तसा प्रयत्न पण केला प्रायव्हेटायझेशनचा. तुम्ही बघताय 3-4 ठिकाणी त्यांनी प्रायव्हेटायझेशन केलं, तिथे काय झालं? ते जर सक्सेस झालं असतं तर आपल्याला हे मान्य होतं की बाबा ठीक आहे, तुम्ही करताय, त्यातून तुम्हाला चांगलं आउटपुट मिळालं ना, तुम्ही करा. प्रायव्हेटायझेशन केलं, कर्ज झाले, 10-10 हजार कोटी कर्ज झाले आणि ते पुन्हा आपल्यालाच निस्तरायला लागते. याचा अर्थ असा आहे की प्रायव्हेटायझेशन करून हे सिस्टीम जी आहे आपली ही चालणार नाही, हे कळून सुद्धा शासन डोळेझाकपणा करतंय. संपाची नोटीस दिली असताना सुद्धा आणि मुंब्रा कळवा या ठिकाणी प्रायव्हेटायझेशन करण्यासाठी त्यांनी नोटिसा काढल्या आणि पुन्हा ते करायचा प्रयत्न करतात. हे सगळं दिसत असून सुद्धा चुकीचं धोरण शासनाचं आहे. तर हा लाक्षणिक संप, राज्यव्यापी संप आपण इथं पुकारलेला आहे आम्ही, आणि कृती समितीमध्ये आमच्या एक 5-6 संघटना यामध्ये सामील आहे. सर्व महाराष्ट्रात आज बंद आहे. तो बंद चालू असताना आता गेट मीटिंग म्हणून आम्ही इथे जमा झालेलो आहे. तर रिस्ट्रक्चरिंग अजून एक मुद्दा होता, त्या मुद्द्याला ॲक्च्युली आपला त्या पद्धतीने त्यांनी जसा मांडला होता तसा त्यांनी पुढे आणला नाही. रिस्ट्रक्चरिंगमध्ये त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की तुमचा एक सुद्धा माणूस कमी होणार नाही, परंतु शासनाची जी स्टाफ कर्टलमेंटची भूमिका आहे त्याच्यामध्ये त्यांनी आधीच कमी असलेला स्टाफ अजून कमी करण्याचा प्रयत्न ते करतात आहे आणि हे 100% शासनाचं चुकीचं धोरण आहे. याला विरोध म्हणून आपण सगळ्यांनी MD समोर, आपल्या कंपनी समोर बाजू मांडली, परंतु कुणीही आपली बाजू ऐकून घ्यायला तयार नाही. त्यामुळं शेवटी आता आपल्याला संपाचं अस्त्र हे उगारावं लागलंय. आपलेच काही प्रतिनिधी थोडेफार कामावर आहेत, त्यांनी हा विचार करायला पाहिजे होता की हे सगळं कुणासाठी चाललं आहे, हे सगळे आपले बांधव आहे, भविष्यात आपलाच त्याच्यामध्ये फायदा आहे आणि त्यासाठी हे ज्यावेळेस पूर्ण लोक संपात उतरली असती आणि 100% ज्यावेळेस बंद झाला असतं त्यावेळेस शासनाला कळालं असतं. पण आता सुद्धा 80% आपण संपावर आहे आणि त्याचं शासनाला ते कळणारच आहे की याचं विषय काय आहे, तो किती गांभीर्याने या गोष्टी घेतल्या पाहिजे. रिस्ट्रक्चरिंग, प्रायव्हेटायझेशन या गोष्टींना आमच्या सगळ्या संघटनांचा विरोध आहे. आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना आमचे वरिष्ठ कुठंतरी हे चुकीचे धोरण अवलंबत आहेत. आमचा आहे तो स्टाफ कमी असताना तो भरायचा सोडून तुमचे अजून कमी करतात स्टाफ, हे 100% चुकीचं धोरण आहे आणि त्याविरुद्ध आपण हा संप केलेला आहे. आज इथे आपण जमलेलो आहे. आम्ही अजून सुद्धा 2 दिवस या संपामध्ये सामील आहे आणि शासनाला दाखवून देणार आहे की जे काही चाललंय ते चुकीचं चाललेलं आहे आणि हे चुकीचं तुमच्या गोष्टी आम्हाला खपवून आम्ही घेणार नाही. आणि हा आम्ही कृती समितीच्या वतीने मी ग्वाही देतो की हा संप आम्ही सक्सेस यशस्वी करणार आहे. पूर्णतः 3 दिवस आम्ही हा संप यशस्वी करणार आहे. त्या दृष्टीने आम्ही सगळे इथे जमलेलो आहे.
हा 7 तारखेचा जो संप आहे, सर्व कर्मचारी आपण इथे एकत्र जमलोय आणि शासनाचं जे धोरण आहे, तिन्ही कंपन्यांबद्दल जे जे काही धोरण आहे, तिन्ही कंपन्याचे कर्मचारी आम्ही आज सगळ्या ताकदीनिशी आम्ही कृती समिती नेमलेली आहे. कृती समितीमध्ये इंटक, वर्कर्स फेडरेशन, तांत्रिक कामगार महासंघ आणि इंजिनियर असोसिएशन असे 6 संघटना एकत्र होऊन आम्ही हा आजचा लढा देण्याचा प्रयत्न करणार आहे, सुरू केला आहे आणि त्याला नक्कीच आम्हाला यश येईल अशी आमची धारणा आहे. शासनाने जो काही निर्णय घेतला आहे, यापूर्वीसुद्धा त्यांनी खाजगीकरण करण्याचा प्रयत्न केला, मगाशी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे, परंतु त्याच्यामध्ये बराचसा त्यांना फटका बसल्यामुळे त्यांनी तो पुन्हा माघार घेतली. आता पुन्हा त्यांना काय चळवळ सुरू केली माहीत नाही, परंतु पुन्हा हा प्रयत्न त्यांनी सुरू केला आहे, तर त्याला आम्ही नक्कीच विरोध करून तो हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं ह्या निमित्ताने बोलतो. धन्यवाद.
कृती समितीतील आज सर्व ज्या मोठ्या संघटना आहेत, 6 बलाढ्य लढणाऱ्या प्रशासनाशी, आज त्या कृती समितीने आज बंद जो पुकारलेला आहे, 3 दिवसाचा संप आयोजित केलेला आहे, 7, 8, 9. त्या 3 दिवसामध्ये प्रथमतः मुद्दा कोणता, जो आम्ही मुद्दा घेतलेला आहे रिस्ट्रक्चरिंगचा. रिस्ट्रक्चरिंग करताना प्रशासनाने अनेक आमच्या प्रतिनिधींशी, संघटनेच्या प्रतिनिधींशी चर्चा केल्या, तुम्हाला विश्वासात घेऊ, कामगार कपात करणार नाही, परंतु त्यांनी प्रशासनाचं आडमुठी धोरण त्यांनी एक कल्ली लागू केलेलं आहे आणि कर्मचारी कमी केलेले आहेत. दुसरा मुद्दा असा, जे आपण आमचे जे महाजनरेशनचे जे संच आहेत, जे स्वस्तात वीज निर्मिती करून ग्राहकांना कमी दरात वीज उपलब्ध करून देतात, ते या शासनाने प्रशासनाने बंद ठेवून अदानी आणि रिलायन्स सारख्या मोठ्या कंपन्यांचे वीज खरेदी जादा दराने वीज खरेदी करून जे आपण ग्राहकांना स्वस्तात देतोय ती जादा दराने वीज खरेदी करून ग्राहकांवर त्याचा भुर्दंड लादलेला आहे. आणि ग्राहकांच्याही दृष्टीने आम्ही हा आमचा स्वतःसाठी संप नसून हा ग्राहकांच्याही दृष्टिकोनातून योग्य आहे. तसंच आमचे जे आउटसोर्सिंग कर्मचारी आहेत त्यांना उच्च न्यायालयाप्रमाणे समान काम समान वेतन त्यांना देण्यात यावं आणि त्यांना टप्प्याटप्प्याने कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्यावं ही एक आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांनी आज मोठ्या प्रमाणात आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. परत दुसरं आमची एक पेन्शन योजना जी शासनाच्या कर्मचाऱ्यांना लागू आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्यांना, महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांना जी पेन्शन योजना लागू आहे ती त्यांनी आम्हाला आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी. दुसरं असं सांगायचं, रिस्ट्रक्चरिंग करत असताना आपल्या पुणे झोनमधून दोन सर्कल निवडलेले आहेत, एक गणेशपेठ सर्कल, गणेश खिंड सर्कल आणि एक रास्तापेठ सर्कल. त्याच्यात त्यांनी जवळजवळ 1142 पदं कमी होत आहेत. तर ती त्यांना आश्वासन, बाकीच्या संघटनांना जे संपत नाही त्या संघटनांना आश्वासन दिले का आम्ही तुमचे जे जादा कर्मचारी आहेत त्यांची जवळच्या उपयोगात किंवा त्यांच्या गावाकडे बदली करू. एका दृष्टीने हे त्यांनी जे मान्य केलेलं आहे, एक शासनाने त्यांची फसवणूक केली आणि आज तेच कर्मचारी संपत नाही आहेत. त्या काय त्यांच्या संघटनांमध्ये असे थोडेच बोटावर मोजण्या इतकेच कर्मचारी सभासद झालेले आहेत, पण त्या संघटनेने आज फूट पाडण्याचं धोरण अंगीकारलेलं आहे. परंतु त्यांच्या याला भीक न घालता ज्या फुटीरतावादी संघटना आहेत त्यांच्याही संघटनेचे काही सभासद आज संपात सामील झालेले आहेत, त्याबद्दल त्यांचंही मी प्रथमतः अभिनंदन करतो. तर आमची मागणी अशी आहे की जी रिक्त पदं आहेत ती पहिल्यांदा भरा, त्याच्यानंतर रिस्ट्रक्चरिंग करण्यात यावं. त्यांनी संघटनांनी ज्या वेळेला त्यांच्याशी चर्चा केली, प्रशासनाने त्यांची अशीच कायमस्वरूपी फसवणूक केलेली आहे आणि एक कल्ली कार्यक्रम त्यांनी लाभवलेला आहे. तरी आमचा हा 100% 80 ते अख्ख्या महाराष्ट्रात 80 ते 90% संप यशस्वी झालेला आहे, एवढीच मी ग्वाही देतो. आणि आमचा संप हा 7, 8, 9 असा 3 दिवस चालणार आहे.
जमलेल्या सर्व कृती समितीतील सगळे सभासद तसेच सर्व कर्मचारी, अधिकारी, तांत्रिक क्षेत्रातील सर्व सभासद बंधूंनो, आजचा जो आपला संप आहे हा शासनाच्या आणि पर्यायाने प्रशासनाच्या रिस्ट्रक्चरिंग धोरणाबद्दल, जे रिस्ट्रक्चरिंग धोरण महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीमध्ये जे अवलंबलं गेलंय त्याच्या अंतर्गत त्याला विरोध किंवा त्याचा जो कर्मचाऱ्यांना होणारा दुष्परिणाम आहे त्या संदर्भात आपण हा संप पुकारलेला आहे. तरी कृती समितीतर्फे प्रशासनाला एक विनंती राहील, विनंती वजा एक इशारा आहे की या ज्या मागण्या आहेत कृती समितीनं केलेल्या, कामगारांच्या हिताच्या विरोधात जाऊन जे रिस्ट्रक्चरिंग धोरण असेल, प्रायव्हेटायझेशनचे जे धोरण अवलंबलेलं आहे त्याला अनुसरून आमची एक विनंती असेल, एक इशारा आहे की आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य केल्या जाव्यात. हे जे रिस्ट्रक्चरिंगचं धोरण जे अवलंबलं चाललंय महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीमध्ये, याला कुठेतरी थारा न देण्याचं काम किंवा त्याच्या विरोधात जाऊन आंदोलन या ज्या सगळ्या गोष्टी आहेत हे नाईलाजानं आमच्यावरती आलेली एक वेळ म्हणावी लागेल. प्रशासनाचं कुठेतरी त्याच्यामध्ये अपयश आहे की आपल्या बॉटम लेवलवरती काम करणाऱ्या एका तांत्रिक कर्मचाऱ्यावरती ही वेळ येते की त्याला त्याच्या हक्काच्या विरोधात लढावं लागतंय. माणूस जेव्हा संघर्ष कशासाठी करतो, जेव्हा त्याच्यावर काहीतरी अन्याय होतो असं दिसतंय तेव्हा संघर्षासाठी तयार होत असतो. प्रशासनाचं एक अपयश म्हणावं लागेल की आज तांत्रिक लेवलला खाली एकदम बॉटम लेवलमध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा न देता फक्त आणि फक्त दबाव तंत्र अवलंबलं जातंय आणि कर्मचाऱ्यांच्याकडून, अधिकाऱ्यांच्याकडून बॉटम लेवलवरती जबरदस्तीनं कामकाज करून घेणं, या ज्या गोष्टी आहेत ह्या अयोग्य आहेत. कामगारांच्या आरोग्याच्या हिताच्या दृष्टीनं देखील त्या घातक आहेत. याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. भविष्यात रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली स्टाफ कर्टलमेंट करणं हा काही तुमच्या खर्च कपातीमध्ये येणारा भाग होत नाही आहे. त्या जागा न भरता ज्या उपलब्ध जागा आहेत त्याच्यामध्येच कर्टलमेंट करणं, यावरून सर्वांनी समजून घ्यावं. ग्राहकांनाही लक्षात आलं पाहिजे की जर आपल्याला चांगली उपलब्ध चांगली सेवा हवी असेल तर त्यासाठी कुठलीही सेवा असेल, कुठलंही डिपार्टमेंट असेल, त्यामध्ये जर पुरेसे कर्मचारी असतील तरच ती सेवा ग्राहकांना योग्य पद्धतीने पुरवली जाऊ शकते. अन्यथा त्याच्यामध्ये जर कपात झाली, जर 4 लोकांच्या जागी एकच माणूस काम करत असेल तर त्या कर्मचाऱ्याच्या आरोग्याचं, त्याच्या मानसिकतेचं काय होणार? तसेच ग्राहकांना जी मिळणारी सेवा आहे, सुविधा आहे, या गोष्टी कशा काय उपलब्ध होणार, याचा देखील ग्राहकांनी देखील विचार करायला हवा. ग्राहकांच्या हिताच्या दृष्टीनं प्रशासनानं या बाबतीत, रिस्ट्रक्चरिंगच्या बाबतीत कुठला विचार केलेला दिसत नाही असं एकत्रित जाणवतंय. तरी या सर्व गोष्टी अबाधित राहाव्यात, कामगारांचं हित अबाधित राहावं, ग्राहकांना मिळणाऱ्या सेवा भविष्यामध्ये सुरळीत मिळाव्यात, या दृष्टीने आजचा हा जो संप आहे हा राज्यव्यापी संप उद्या 8 आणि 9 2019 रोजी असाच सुरू राहणार आहे. तरी स्टाफ सेटअप, रिस्ट्रक्चरिंग आणि ठाणे, मुंब्रा आणि कळवा असे जे काय मालेगाव हे जे 4 लोकेशन आहे, या खाजगीकरण प्रायव्हेट एजन्सीला देण्याचा जो काही घाट घातलेला आहे याच्यामुळे त्याच्या विरोधात हे जे आंदोलन आहे हे आम्ही सर्वांनी कृती समितीनं 6 संघटनांनी मिळून एकत्र येऊन त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या संघटना सर्व मिळून आम्ही तो नक्कीच यशस्वी करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. प्रशासनाला या गोष्टीची जाणीव व्हायला हवी, त्यांनी कुठेतरी तांत्रिक कर्मचाऱ्यांचा विचार करायला हवा.
जर आजच स्टाफ कर्टलमेंट होणार असेल आणि स्टाफ कर्टलमेंट करून जर महावितरणचा दर्जा उंचावणार असेल तर हे कुठेतरी घातक आहे, चुकीचं आहे. जर आजच आहे त्या परिस्थितीत स्टाफ कर्टलमेंट करणार असू तर भविष्यामध्ये नवीन पिढीनं अपेक्षा काय ठेवायची की आम्हाला महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये काम करायला संधी मिळेल की नाही मिळेल याचा कुठेतरी नवीन पिढीनं देखील विचार करायला हवा. या दृष्टीनं ग्राहक हित आहे, कामगार हित, या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून आज 6 संघटनांनी एकत्र येऊन आजचा हा संप पुकारलेला आहे. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी. या संदर्भात या ज्या पुकारलेल्या 6, 7 आणि 8 या पुकारलेल्या संपासंदर्भात कृती समितीच्या वतीने स्थानिक पातळीवरती मागील 3-4 दिवसापूर्वीच स्थानिक जे प्रतिनिधी आहे, मग ते आपले आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, जिल्हा परिषदेचे काही सभासद नेते असतील, अशा सर्वांना कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की या गोष्टीची त्यांनाही कुठेतरी जाणीव असावी. त्यांनीही हा वीज कर्मचाऱ्यांचा जो मुद्दा आहे हा कुठेतरी प्रशासनाला वरती दाखवून दिला पाहिजे की हे कामगार हित पण त्यांच्याही लक्षात आलं पाहिजे. या दृष्टीनं आम्ही या सर्व गोष्टीची कल्पना आपल्या स्थानिक लेवलवरती सर्वांना दिलेली आहे. एक निवेदन आम्ही सर्व 6 संघटनांच्या कृती समितीच्या वतीने त्यांना मागच्या 3-4 दिवसापूर्वी ज्या ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना शक्य आहे अशा ठिकाणी सर्व नेते मंडळींना भेटून ते सर्व निवेदन आम्ही दिलेलं आहे. तरी अशा लोकल स्थानिक नेते मंडळींना किंवा आपले जे सर्व माननीय आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, जिल्हा परिषदेचे जे नेते असतील, या सर्वांना कृती समितीच्या वतीने निवेदन आहे की आपण देखील या आंदोलनाची दखल घेऊन हा जो मुद्दा आहे आपल्या आपल्या लेवलवरती कुठेतरी समोर जाऊन त्याची गांभीर्य सरकारला, प्रशासनाला दाखवून द्यावं, असं देखील मी कृती समितीच्या वतीने आवाहन करत आहे.